नारेंगाव पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक महादेव शेलार यांच्या सूचनेनुसार वारुळवाडी ग्रामपंचायतचे सरपंच राजेंद्र मेहर व सदस्यांनी गावच्या सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून सुमारे सात लाख रुपये खर्च करून अत्याधुनिक व उच्च दर्जाचे चौदा पी टी झेड सी सी टी व्ही कॅमेरे वारुळवाडी ग्रामपंचायत हातीतील पोलीस स्टेशन चौक पुणे नाशिक हायवेवरील सार्वजनिक बांधकाम विभागाचे विश्रामगृह डेरे वस्ती कॉलेज रोड ग्रामपंचायत कार्यालय चौक रापस सबनीस हायस्कूल गेट गणपती चौक ठाकरवाडी रोड वेताळबाबा चौक या ठिकाणी बसवण्यात आले असून याचा फायदा ग्रामपंचायत हातीतील नागरिकांना सुरक्षितेच्या दृष्टीने होणार आहे पाहूया याबाबतचा सविस्तर वृत्तांत साहेब आपल्या सूचनेनुसार ग्रामपंचायतीने सी सी टी व्ही लावलेले ला आहेत काय सांगाल याबाबत सर्वप्रथम आ... आज या ठिकाणी वारावाडी ग्रामपंचायतचे सरपंच मॅडम त्यांचे सर्व ग्रामपंचायतचे सदस्य आहेत ग्रामसेवक साहेब आहेत तर मी पोलीस स्टेशनच्या वतीने मी त्यांचं खूप खूप आभार आणि कौतुक व्यक्त करतो कारण मी या ठिकाणी हजर झाल्यापासून मी सरपंच साहेबांच्या बऱ्याच दिवसापासून मी पाठपुरावा करत होतो मी आपल्या वारावाडी ग्रामपंचायतच्या नदीमध्ये सीसीटीव्ही वाचवत कारण बऱ्याच ठिकाणी या ठिकाणी चेन घटना घडली होती ॲक्सिडेंटच्या या ठिकाणी घटना घडत आहेत घटना आहेत परंतु हे सगळं ह्या गोष्टींचा तपास करत असताना आम्हाला सी थे खुँआ थे खुँआ थे ने ने सी टी व्ही नसल्यामुळे आम्हाला त्या खूप अडचणीचा सामना करावा लागत होता परंतु मेहर साहेबांनी ही गोष्ट मनावर बघितली आणि त्यांनी मला शब्द दिला होता की साहेब आम्ही ज्यावेळेस सी सी टी व्ही बसलो तर त्यावेळेस आज आम्ही एकदम उच्च प्रतीचे आणि त्याचा खरोखर बाबा म्हणजे पोलीस प्रशासनाला परंतु ग्रा ग्रामस्थांना ग्रामपंचायतला सगळं सर्व नागरिकांना त्याचा फायदा झाला पाहिजे अशा पद्धतीने त्यांनी शब्द दिला होता आणि तो त्यांनी आज या ठिकाणी पूर्ण केलेला आहे आणि सी सी टी व्हीची आता या ठिकाणी आपण सगळेजण क्वालिटी बघतो तर अतिशय उच्च प्रतीचे उच्च क्वालिटीचे या ठिकाणी सी सी टी व्ही बसवलेले आहेत म्हणजे अगदी तीनशे फुटापर्यंतचे यांना आपल्याला गाडींच्या नंबर सकट किंवा चेहरे अगदी स्पष्ट दिसणार आहेत तर याचा निश्चितच नारायणगाव आणि वारळवाडी ह्या परिसरातील ज्या चोरीच्या घटना असतील किंवा कायदा काही घटना असतील त्या आटोक्यात आणण्यासाठी किंवा ते उघडकीस आणण्यासाठी आपल्याला फायदा होणार आहे तर मी आणि याबाबत मी अजून एक सांगेल की आमची तर इच्छा होती परंतु काय यातल्या आपल्यातीलच काही पत्रकार बंधू देखील आहेत त्यांची देखील आम्हाला वारंवार सूचना होती की साहेब तुम्ही ग्रामपंचायतला सांगा तुम्ही त्यांच्याशी बोला आणि कोल्हे साहेब पर्टिक्युलर आहेत हे सगळ्यांचीच इच्छा होती की साहेब सीसीटीव्ही तर आता ह्या सी सी टी खरं सांगतो तुम्हाला की खूप आपला फायदा होणार यापूर्वी देखील बघितलं असेल तुम्ही की चेस नॅचिंगची घटना घडली होती आपल्या नारंगामध्ये त्या ठिकाणी आम्हाला ग्रामपंचायतची सी सी व्ही अव्हेलेबल नव्हते परंतु मो आपल्या काही दुकानांचे असतील काही दुकानां स्टोअर्सची असतील टी सीसीटीव्ही बघून आपण तो एक ते दीड तासामध्ये आपण तो गुन्हा उघडकीस आणला आणि त्या गुन्ह्याचा तपास करत असताना आपल्याला नारंगाव जवळजवळ एक पंधरा ते वीस घरफोड्या त्या ठिकाणी ओपन झाल्या होत्या म्हणजे अशा पद्धतीने सी सी टी चे खूप फायदे आहेत आणि ही बातमी आता आपल्या माध्यमातून बऱ्याच गावांमध्ये जाणार आहे आणि ह्याचा असा दुसरा एक फायदा होणार आहे की प्रिकॉशन इज बेटर क्युअर म्हणजे चोरांना किंवा जे अशा काही चुकीच्या गोष्टी करणाऱ्या व्यक्तींपर्यंत ही बातमी केली की चांगल्या क्वालिटीची सीसीटीव्ही आहे तर निश्चित इथल्या ज्या चोरीच्या किंवा इतर ज्या घटना आहेत त्या त्या ठिकाणी त्यांना प्रतिबंध बसणार ग्रामपंचायतला काय आवाहन करा की आदर्श निर्णय या ग्रामपंचायतीने घेतलेला आहे आ, या ठिकाणी अं सरपंच उपसरपंच आहेत त्यांचे सर्व सदस्य आहेत आणि त्यांच्या संपूर्ण टीमने हा जो निर्णय घेऊन त्यांनी थोडासा वेळ घेतला परंतु ज्या क्वालिटीची त्यांनी व्ही बसवलेली आहे त्याचा हो निश्चित खूप सारा फायदा होणार आहे तर मी बाकी ग्रामपंचायत आहे आपल्या नारायणगाव हाती जे एकोणीस उरलेले सॉरी अठरा गावं जे उरलेले आहेत त्यांना मी त्यांना देखील मी या ठिकाणी आव्हान करतो की आपण देखील याच पद्धतीने चांगले सी सी टी व्ही जेणेकरून आपल्या हातीत देखील जे गुन्हे घडणार आहेत त्या गुन्ह्यांना प्रतिबंध घडणार आहे आणि भविष्यात जर चुकून कोणता गुन्हा घडला तर तो आपल्याला या ठिकाणी उघडकीस आणण्यामध्ये आपल्याला त्याचा फायदा होणार आहे आताच आपल्या खोडद ग्रामपंचायतच्या हद्दीमध्ये जो आता ती सदनचा प्रकार झाला होता तर त्या जो आपला मठ आहे किंवा तो महानुभाव पंथांचा जो आश्रम आहे त्या आश्रमात जे सीसीटीव्ही सी टी आपल्याला फुटेज त्या आधारे आपल्याला तो गुन्हा उघडकीस आणण्यामध्ये मदत झाली होती तर अशा प्रकारे इतर ग्रामपंचायतला देखील माझी विनंती राहील की आपण देखील आपल्या ग्रामपंचायत मध्ये अशा उच्च दर्जाचे सीसीटीव्ही सी बसवून आपले देखील ग्रामपंचायत त्यांनी सुरक्षित करावी सरपंच साहेब तुम्ही काय सांगाल की आता नारायणगाव ग्राम यांनी पोलीस स्टेशननी आपल्याला सूचना केल्या होत्या त्यानुसार तुम्ही त्याच्या अंमलबजावणी केले उच्च प्रतीचे कॅमेरे आपण बसवलेले आहेत काय बघ किती कॅमेरे बसवले खर तर आता आपण पाहिलं असाल आपण यापूर्वी कॅमेरे बसवले <laughs> होते ग्रामपंचायत कार्यालयाने शहरचे दोन तीन रोड पण यामध्ये गाव कवर होत नव्हते तर माझी सरपंच आदर्श सरपंच भास्करराव फेरे पाटील असेल खरं तर त्यांनी दहा वर्षापूर्वी कॅमेऱ्याच्या गावामध्ये संकल्पना आणली आणि ती संकल्पना कुठं तरी जास्त झाली पाहिजे या माध्यमातून आमचे मार्गदर्शक नारंगा पोलीस जींचे पोलीस साहेब निरीक्षक माननीय शरदा साहेब यांनी काय मामांनी मी सूचना दिल्या तर तुम्ही कॅमेरे बसवा मी त्यांना सांगितलं साहेब थोडासा वेळ द्या मग कॅमेरेने बसवताना खरंतर सुपेरियर सिक्युरिटी सोल्युशन कंपनी त्यांचे थ्री सिक्स्टी डिग्रीचे कॅमेरे आपण बसवले एकदम उच्च प्रतीचे यू एन यू म्हणून हे ब्रँडेड आहे आणि एकदम कॅमेरे बस असताना तुम्ही ऑनलाईन पहा त्याचं कॅमेऱ्याची क्वालिटी पहा पहिले आम्ही ट्रायल घेतली साहेब खरं तर त्या खिडकीत कॅमेरे ठेवून तीनशे फुटावर एक घराची नेमप्लेट टाक क्लिअर दिसते त्याच्यानंतर मग त्यावेळेस तुम्ही नव्हती बिन करते म्हणजे साहेबांना त्यावेळेस फोन केला होता हे बस होता असताना तर आपण या आता पोलीस स्टेशन समोर आपण गेरीच्या हॉटेल मांजरवाडी रोड आणि पुना नाचिक रोड म्हणजे थी हे रोड तीन तिथे कव्हर होणार आहे तिथे एक कॅमेरा आहे त्यामध्ये दोन कॅमेरे म्हणजे हिरो कॅमेरे तिथे एक बसवलेला आहे त्यानंतर दुसरा कॅमेरा आपण आनंद हॉस्पिटल बेस्टच्या समोर तिथे एक बसवलेला आहे त्यामध्ये पूर्ण नारायणगावचा मोठा पूल आणि मरुडीचा रस्ता आणि पुना रोड त्यामध्ये कव्हर होत आहे तिसरा कॅमेरा आपण कॉलेज रोडला रेल्वे गोष्टी बसवला आहे त्यामध्ये कॉलेज रोड पूर्ण कव्हर होऊ परत हा रोड आपला मारोडीचा कव्हर होणार आहे त्यानंतर आता आपण ग्रामपंचायत कार्यालयात दोन कॅमेरे बसवले त्यामध्ये मावळ्याआडीपर्यंत म्हणजे नारायणपर्यंत बारा आता तुम्ही पाहिलं छत्रपती महाराज जेवसी पर्यंत आपण तिथं टावर दिसला आपल्याला तिथे झेंडा दिसला म्हणजे इतके लांब कवृतीमध्ये होणार आहे आणि राबस सब्दीच हायस्कूलच्या गेटवर आपण एक बसवलं आहे काही वेळेस काय होतं शाळेची गर्दी असते बऱ्याचशा आनंद प्रकार होतात मुलांची भांडणं या कॅमेऱ्यामध्ये ते सगळं आपल्याला कवर होणार आहे त्यानंतर आमचा गणपती चौक बारवाडीमध्ये त्यामध्ये ठाकरवाडी रस्ता एक मुख्य त्यामध्ये येणार आहे त्यानंतर कुठचा ताळबा बचव म्हणजे शनिवारी आठवडे बाजारात रस्ता अनुकुजवडे रस्ता असे सगळे रस्ते यामध्ये कवर होणार संपूर्ण यंत्रणेला साधारण किती खर्च होणार आहे सात एक लाख रुपये करत चालला ते पंधरा विकत आहे का आपली पाच लाख रुपयाची तरतूद होती त्यामध्ये काही टाकून आणि चांगल्या पद्धतीचा टी व्ही आपण आता के घेतलेला आहे म्हणजे चांगली क्वालिटी ऑपरेटिंग सिस्टीम साठी आपले काय सगळी नारायण वारवाडी ग्रामपंचायत ऑपरेटिंग राहणार आहे पण त्याचं पोलीस स्टेशन समोर एक कॅमेरा आहे तो फक्त साहेबांना आपण पोलीस स्टेशनमध्ये त्यांनी ऑपरेटिंग तिथे दिले का तर आपल्या घडतात काही चोरीच्या घटना घडतात पण साहेबांना तिथल्या दिलं ते बरं पडेल पाहिजे असे म्हणजे पोलिसांना जर चेक करायचं असेल तर तिथं पण चेक करत तिथलं चेक करत नाही तिथला एकच कॅमेरा बाकी आपल्या आपल्याला वारवाडी ग्रामपंचायत साहेबांना ठीक आहे अभिनंदन तुमचं